माहे जून ते माहे सप्टेंबर मध्यापर्यंत दर्यापूर तालुक्यात पाऊस भरपूर प्रमाणात झाला असल्यानं तूर, सोयाबीन आणि कपाशी या पिकावर त्याचा विपरीत परिणाम होऊन जवळपास पिकंही नष्ट झाले. शेतकरी हवालदिल झाला असल्यानं त्याची आर्थिक परिस्थिती बिकट होते. अशा परिस्थितीत जेवढे पाऊस पाहिजे त्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त प्रमाणात पाऊस झाला असल्यानं शेतकऱ्यांच्या सोयीसाठी व जगाच्या पोशिंद्याच्या सहकार्यासाठी ओला दुष्काळ जाहीर होणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला आघाडी जिल्हाप्रमुख सौ अलका निलेश पारडे यांच्या हस्ते उपतालुका प्रमुख अर्चनाताई पखाले, उपशहर प्रमुख सुनीता मांडवे, उपशहर प्रमुख मनीषा कडू, शिवसेना शहर प्रमुख गोपाल अग्रवाल, उपशहर प्रमुख दीपक बगाडे, महिला शिवसैनिक पूजा रामावत यांच्या प्रमुख उपस्थितीत निवेदन तहसील दर्यापूर यांच्या अनुपस्थितीत नायब तहसीलदार जमदाडे यांच्या मार्फत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आला. त्यावर जमदाडे यांनी सांगितले की पंचनामे सुरू आहेत, नागपूर इथून सॅटेलाइट सर्वे होणार आहे, जो शासन आदेश देईल त्याप्रमाणे कारवाई करण्यात येईल. शिवसेना महिला आघाडी यांनी निवेदन सादर करतेवेळी मुख्यमंत्र्यांनी कोणतीही जाचक अटी न लावता दर्यापूर तालुका हा ओला दुष्काळ म्हणून घोषित करावा व आर्थिक मदत तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे आदेश देण्यात यावेत अशी मागणी करण्यात आली. निवेदन सादर करतेवेळी महिला आघाडी जिल्हा प्रमुख सौ अलका निलेश पारडे, शिवसेना शहर प्रमुख गोपाल अग्रवाल, उपतालुका प्रमुख अर्चनाताई पखाले, उपशहर प्रमुख सुनीता मांडवे, उपशहर प्रमुख दीपक बगाडे, महिला शिवसैनिक पूजा रामावत, उपशाखा प्रमुख मनीषा कडू, संजीवनी नेमावत, मंदा कडू, ज्ञानेश्वरी वानखडे, प्रतिभा गवाळ, अमोल ढेगेकर, निलेश पारडे इत्यादी उपस्थित होते.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. शिवसेना महिला आघाडीचा.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.